या ना. इकडे इकडे या तुम्ही. या पुढे.
काय बोलायचं कोणाला नाही देताना?
राहुल सोलापूरकर आणि
आता काय मला जाऊ दे.
नाही नाही
नमस्कार. आज आम्ही शहापूर तहसील कार्यालय आणि शहापूर पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी उपस्थित आहोत. उपस्थित राहण्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही विशिष्ट विचारधारेचे लोक अत्यंत आक्षेपार्ह असं वक्तव्य करत आहेत. त्याच्यामध्ये अभिनेते राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून लाच देऊन सुटून आले होते असं अत्यंत वादग्रस्त वक्तव्य आणि अपमानास्पद वक्तव्य करून समस्त शिवप्रेमींच्या भावना दुखावलेल्या आहेत. तसेच प्रशांत कोरटकर हे नागपूर येथील स्वतःला पत्रकार म्हणून घेणारे व्यक्ती, डॉक्टर इंद्रजित सावंत जे प्रसिद्ध इतिहासकार आहेत का जे नेहमी पुराव्यासकट शिवरायांचा इतिहास मांडत असतात आणि त्यांना धमकीचा फोन करून त्यांना जीवे मारण्याची धमकी, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अत्यंत त्यांनी गलिच्छ असं वक्तव्य केलेलं आहे की शिवाजी महाराज हे युद्धातून पळून गेले होते, अशा प्रकारची अनेक वक्तव्य त्यांनी त्या सदर ऑडिओ क्लिपमध्ये केलेली आहेत. सर्व काही मी इथे नमूद करत नाही, पण याचा निषेध हा व्यक्त होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही येत्या शुक्रवारी शिवतीर्थ ते तहसील कार्यालय अशी आम्ही निदर्शने करणार आहोत. आणि त्यासाठी आज आम्ही नुकतंच आम्ही आता माननीय पोलीस अंमलदार जे आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि थोड्याच वेळात आम्ही आता तहसीलदार साहेबांनाही थोडे तहसीलदार साहेब उपस्थित नसल्यामुळे नायब तहसीलदारांना आम्ही आता ते हे दिलेलं आहे. तर माझी सर्व शिवप्रेमींना, तालुक्यातील सर्व शिवप्रेमींना विनंती आहे की त्यांनी या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी शुक्रवारी शिवतीर्थ येथे शहापूर येथे उपस्थित राहावे. शिवजयंती फक्त आपल्याला शिवप्रेम फक्त आपल्या शिवजयंतीपुरतं दाखवायचं नाही आहे की डोळ्यावर टिळा, कपाळावर टिळा लावला आणि दाढी वाढवली म्हणून शिवप्रेमी होत नाही. तर ज्या ज्यावेळी शिवरायांचा अपमान होतो आणि असे काही अपमानास्पद वक्तव्य केली जातात त्या त्यावेळेस त्याचा योग्य निषेध व्यक्त केला पाहिजे. नाहीतर या अशा प्रवृत्ती, या अशा गोष्टी करतच राहणार. आणि आज आपण निषेध करण्यासाठी जर जमलो नाही तर मग यापुढेही या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशी महापुरुषांची वक्तव्य ही केली जाणार. पण आज आम्हाला निवेदन त्यांनी एवढंच सांगायचं आहे की आजही इथल्या समस्त शिवप्रेमी हे जिवंत आहेत आणि शिवरायांचा अपमान या महाराष्ट्रामध्ये खपून घेतला जाणार नाही. आणि हेच आम्हाला इथं सर्व शिवप्रेमींना सांगायचं आहे. आणि तुम्ही या आमच्या भावना सर्व समाजापर्यंत पोहोचवाव्यात आणि सर्वांनी उपस्थित राहावे ही एवढी तुम्हाला मी विनंती करतोय. जय शिवराय, जय जिजाऊ.
News reporter Deepak Chande, Mashal news network.